नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. I P एलच्या सतराव्या हंगामाला शुक्रवारपासून प्रारंभ होत असून सलामीच्या लढतीत गतविजेता चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू भिडतील. चेन्नईचे विक्रमी लक्ष्य सहावे जेतेपद असेल. मात्र नवखा कर्णधार ऋतुराज गायकवाड महेंद्रसिंग धोनीचे यशस्वी वारसा कायम ठेवण्याचे मोठे आव्हान त्याच्यासमोर असेल. आयपीएलच्या सतराव्या हंगामात सहभागी संघातील कर्णधारांचे सलामीच्या लढतीच्या पूर्वसंध्येला सामूहिक छायाचित्र प्रसिद्ध करण्यात आले. पंजाबचा नियमित कर्णधार शिखर धवनच्या ऐवजी उपकर्णधार जितेश शर्मा यावेळी उपस्थित होता. इंडियन प्रीमियर लीग या विश्वातील सर्वात लोकप्रिय टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेच्या सतराव्या हंगामाला आज शुक्रवारपासून प्रारंभ होणार आहे. आयपीएल नामक क्रिकेटोत्सवात यंदा महेंद्रसिंग धोनीची निवृत्ती, विराट कोहलीच्या जेतेपदाची प्रतीक्षा, जीवघेण्या अपघातातून बचावलेल्या ऋषभ पंतचे पुनरागमन आणि नेतृत्वाच्या जबाबदारीविना खेळणारा रोहित शर्मा याबाबत अनपेक्षित निर्णय घेण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या धोनीने आयपीएलच्या सतराव्या हंगामाच्या पूर्वसंध्येला गुरुवारी चेन्नई सुपर किंग्ज संघाचे कर्णधारपद सोडले. त्यामुळे आज सलामीच्या लढतीत रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूविरुद्ध चेन्नईचा संघ सलामीवीर ऋतुराज गायकवाडच्या नेतृत्वाखाली खेळेल. बेचाळीस वर्षीय धोनी अचानक कर्णधारपदावरून पायउतार झाल्याने आता पुन्हा त्यांच्या निवृत्तीची चर्चा सुरू झाली आहे. धोनीच्या नेतृत्वाखाली चेन्नईने गेल्या हंगामात जेतेपद पटकावण्याची किमया साधली होती. आता ऋतुराजला पहिल्या हंगामात चेन्नईला विक्रमी सहावे जेतेपद मिळवून देण्याची संधी आहे. सलामीला चेन्नईची गाठ कोहलीचा समावेश असलेल्या बंगळुरू संघाशी पडणार आहे. बंगळुरूच्या पुरुष संघाला अद्याप एकदाही आयपीएल जिंकता आलेले नाही. बंगळुरूच्या महिला संघाने नुकत्याच झालेल्या महिला प्रीमियर लीगच्या डब्ल्यूपीएल दुसऱ्या हंगामाचे जेतेपद पटकावले. आता त्यांच्याकडून प्रेरणा घेत आयपीएलचा सोळाव्या वर्षापासूनचा आयपीएल जेतेपदाचा दुष्काळ संपवण्याचा बंगळुरूच्या पुरुष संघाचा प्रयत्न. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.